काय करते? मिरची याचायला लागली.
हा.
एवढ्याशा मिरच्या असत्यात.
एक अर्धा किलो असेल का?
अर्धा किलो आहेत की, अर्धा किलो आहेत की.
अर्धा किलो आहेत की.
हा,
आ
कमी झोपल्या त्या हो.
मग काय,
कमी येत्या. तुम्ही वजन करताना कसं आणलं तसंच आणलं.
अर्धा किलो आहे फक्त. 200.
200 म्हणलं.
170 ने चालू आहे की अगं.
हा,
170. हा, लय थोड्या त्या.
बाजारात घेतले त्या.
हा,
किती आणल्या?
ती काय मी म्हणलं आहे घरी काय
बरं.
मी बसते बघलेला.
करायचं.
जेवली का ग?
काम नाही केलं की अंग हे सगळे.
अरे बोल की ह्याच्यामध्ये.
अंग दुखते काय?
काय पोरींना पोरे
नाही काम.
हो, काय बोला असं केलं की जेवण.
जेवण केलं का नाही? Hi friend, welcome back to my channel. आज मिरच्या निवडायचं चालू आहे.
हा,
चटणी संपली आता उन्हाळ्याचं.
मिरच्या देठ काढाय ना.
मिरच्या देठ काढायला या.
हा, देठ काढाय चाललंय. मिरची देठ काढाय या. मस्त मस्त उन्हाळ्याची चटणी.
हा, जेवली का नाही मग?
हा, जेवली की.
उगाचच फोन केलता मला, डिस्टर्ब करते काय, झोप मोड करते माझी.
काय डिस्टर्ब केलंय मी?
मग काय,
काय उठलंय सुटलं तुला तीच येड्यासारखं मोबाईल जाते.
मग काय करावं?
तुला कामच नाही.
मग काय सांगते काम काय?
आम्हाला काम आहे बाई.
होय.
हा, मग काम असते.
मलाच काम नाही, मला होतं की पहिलं काम. मग तेवढी खेळायला गेली आणि
पिवडी काय करते?
ते काय ते पुरी बरं खेळ.
तो का आली तो.
8 दिवस झाला चटणीच नाही खायला.
तवर घरचे.
हिरव्या मिरच्या ही ठेसा कवर खायचं.
मिरच्याचं काय दम आहे बाई, काय मिरच्याचं काय दम नाही का नाही, आहे का नाही?
आजी तुमचा कार्यक्रम कुठवर आला?
आमचा वेळ
हा, केली का नाही तयारी?
जवळ आला.
केली की.
केली?
होय
मम्मी, मान्यता माझी
झालं का सगळं?
होय,
फ्रेंड बनली.
होय मग.
मम्मी, मान्यता माझी फ्रेंड बनली.
हा, बरं बरं बरं. जेवण केलं का नाही आजी मग?
केलं की आल्यावर.
आल्यावर केलं.
हा,
पोरग तुमचं लय आठवण काढत होता.
काढीत होतं का?
मग काय
पिवडे तुला होतं का ध्यान माझं हे ग?
होत होत किती नवीन आख्या गल्लीला होत होत.
हा
हाके गेले.
हा मग काय, आजी आले नाही त्या पणजी आली नाही, पणजी आली नाही. आता त्याची झाल्यावर पणजी, पण अख्ख्या गल्लीची पणजी झाला की.
वा, आपली आपली कामं सगळी होते.
<laughs>
हे कोण सासू?
त्या तिथं
हा सासू.
नाहीत का राहत बसले का
वा.
हा.
सासू आहे
त्या त्या
आप तेव्हा ह्या नव्हत्या की.
त्यांच्या सासू आहेत का तुम्ही त्यांच्या?
होत्या की
आई होता ना.
ते येत नाहीत.
त्यांच्या आई आहे का त्यांच्या?
आई आहे मी ती. हा, आई आहे मी.
सासू नाही का येत तुमची?
हाय की सासू देवगावात आलती की दोनदा.
येत होय.
कुठं आली तू?
होय, फरकच आहे की सासूला आणि आईला.
चल इथे खेळू.
होय.
बरं काही हो.
मम्मी, माझ्या
होय.
मग काय एवढी प्रेमाने सासू कुठे येते तवा?
फ्रेंडला दाखव. मम्मी, माझ्या
आहेत का सासू असं दोन
सासूने
फ्रेंडला दाखव ग तू.
दोन महिना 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 करायला?
नाही नाही येत नाही.
सासूने राहावं लागतंय.
टक टक टक.
आपले सून हाय, लेकर आहे ते.
नाही येत हो.
नाही राहिल्यावर काय करावं?
काय कर
होय, आपल्यालाच बघायचं पुढचं.
इकडे मोबाईल केले. दिसती तू, दिसती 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 दिसती.
आपापल्या आमची सासू बी नाही बाबा येत.
पहिल्यापासून सवय कामाची आहे.
कामाची सवय आहे तुम्हाला.
कुठे बी लावा तुम्ही काम.
आई आई कधीतरी येते.
होय,
हाव.
हा.
कुठे बी काम लावा, आम्ही करायला खंबीर.
खुरपायला जातात कामाला तुम्ही?
आहे खुरपाय नाही आपल्या, शिकवलीच नाही आपल्याला खुरपायचं काय.
हा.
होय, आपलं असं घरगुती काम घ्यायचे,
हा.
होय.
मिरचे डबे घ्यायचे,
म्हणजे ती एक
हो बा.
सगळं घेता आम्ही.
होय.
पोरीची आई होती, ती
आता नाहीच
इथं मेसी डबा घेतात.
गेली, ह्या आल्या त्या का तिथं?
ते असताना चालते.
घेतो की इथं नाही तर
हा.
भोसले काकूच्यात राहिला.
हा.
होय.
हा.
तिथं भीती नाही, तिथे बी मिरची नाही तर आम्ही करायला तयार झालो.
किती महिना?
आमची सून ठेवते महिन्याची,
सावलीच नाही.
सून ठेवते महिन्याची तरी, म्हणजे आपले जे भाजी आहेत तेच द्यायचे तुम्हाला
हो.
आपल्याला जी आहेत भाजी.
मोकळी.
हाय फ्रेंड, हे बघा मी आता छान व्हिडिओ काढलाय. लाईक करा, शेअर करा आणि
लय ताण आहे होती मग.
मग आता काय सगळं जमून कसं जमते
सबस्क्राईब जरूर करा. ओके.
आपलं बघायचं, त्यांचं बघायचं.
घरातला स्वयंपाक त्यांचं करून घरातला स्वयंपाक
आता मिरच्या निवडा पटापटा आणि मला बी ती थोडी चटणी. काळं तिखट करायचंय ना.
हम्म.
मसाला का किती एवढं तर बस.
पिऊ पिऊ इकडे.
हाय की.